नमस्कार मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघूया की संजय गांधी निराधार योजनेत या लाभार्थ्यांना डिसेंबर व जानेवारीचे पैसे मिळणार नाहीत. मग ते कोणते लाभार्थी आहेत नेमके ज्यांना डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता मिळणार नाही, त्या संदर्भातलं संपूर्ण अपडेट आपण आज या व्हिडिओमध्ये जाणूया. जर चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शकता संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांना आता आधार प्रमाणीकरण बंधनकारक करण्यात आले आहे व परिणामी राज्य सरकारने जानेवारी व फेब्रुवारीचे अनुदान अशा प्रमाणीकरण केलेल्या लाभार्थ्यांनाच देण्याचा निर्णय घेतला. म्हणजे जसं की बघू शकता, आधार लिंक, आपलं डी बी टी लिंक असेल तरच तुम्हाला डिसेंबर आणि जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत. याचा फटका आधार प्रमाणीकरण नसलेल्या दहा लाभ लाख लाभार्थ्यांना बसला आहे. म्हणजे की बघू शकता तुम्ही, आणखीन असे दहा लाख लाभार्थी असे आहेत की ज्यांनी आणखीन आधार प्रमाणीकरण केलेलं नाही, म्हणजे की डी बी टी लिंक केलेलं नाही. संजय गांधी निराधार योजना, अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन या दोन्ही योजनेतील लाभार्थ्यांना आधार प्रमाणीकरण करण्यासाठी गेल्या वर्षापासून मुदत देण्यात येत होती. निवडणुकीच्या काळात आधार प्रमाणीकरणाची अट न घालता सरकारने सरसकट सर्वच लाभार्थ्यांना लाभ दिला. जसं बघू शकता, गेल्या वर्षीपासून सरकार मुदतवाढ देते, एक वर्ष मुदतवाढ दिली की तुम्ही लवकरात लवकर आधारला बँक अकाउंट लिंक करा, म्हणजे डी बी टी लिंक करा आणि सरकारने एक वर्ष म्हणजे त्याच्यासाठी वेळ दिलेला होता. मात्र आता दोन्ही योजनांचे निकष अधिक कठोरपणे राबविण्याचे ठरवले आहे. सरकारने दोन महिन्यांच्या अर्थसहाय्य आधार प्रमाणीकरण झालेल्या लाभार्थ्यांना देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी सहाशे दहा कोटींचा निधी बँकेमध्ये जमा केला. म्हणजे सहाशे दहा कोटीच्या निधीची पूर्तता करण्यात आलेली आहे संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना. पण आणखी देखील दहा लाख असे लाभार्थी आहेत की ज्यांनी आधारला बँक अकाउंट लिंक केलेलं नाही. या निर्णयाचा फटका आधार प्रमाणीकरण नसलेल्या दहा लाख तीन हजार एकशे पासष्ट लाभार्थ्यांना बसला आहे. म्हणजे जसं बघू शकता तुम्ही, जे आधार प्रमाणीकरण नसलेले लाभार्थी म्हणजे की दहा लाख तीन हजार एकशे पासष्ट लाभार्थी आहेत ज्यांनी आणखीन देखील आधार प्रमाणीकरण म्हणजे की डी बी टी लिंक केलेलं नाही. तर तुम्ही लवकरात लवकर डी बी टी लिंक करून घ्या, नाहीतर तुम्हाला म्हणजे या योजनेपासून वंचित राहावं लागेल आणि तुमचं कदाचित तुमचं इनॅक्टिव्ह अकाउंट होईल आणि ते ॲक्टिव्ह व्हायला म्हणजे भरपूर टाईम लागेल. आता आपण भरपूर व्हिडिओ बनवले, आधार लिंक करा, आधार लिंक करा, आणखीन देखील म्हणजे आधार लिंकचा कुठेही म्हणजे कोणीच करत नाही. काही जणांनी केलं पण काही जणांचं आणखीन देखील म्हणजे निराधार योजनेच्या लाभार्थ्यांचं आधार लिंक करायला म्हणजे दिरंगाई होत आहे. तर विशेष मोहीम राबवण्याचे निर्देश सरकारने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निर्देशानुसार यापुढे सर्व जिल्हा व तालुका कार्यालयांना विशेष सहाय्य योजनांसाठीचा निधी बीम्स प्रणालीद्वारे उपलब्ध करून दिना दिला जाणार नसल्याचेही स्पष्ट करण्यात आले आहे. म्हणजे जसं बघू शकता, विशेष सहाय्य योजनाचा निधी म्हणजे जिल्हा व तालुका कार्यालय आहे त्यांच्यासाठी विशेष योजनांचा निधी तयार करण्यात आलेला होता की तुम्ही लो म्हणजे संजय गांधी निराधार योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत म्हणजे पोहोचून तुम्ही त्यांचं आधार प्रमाणीकरण करण्यासाठी त्यांना सांगा आणि आधार प्रमाणीकरण करून घ्या. मग असं त्यांना सांगितलं आहे, तरी देखील आणखीन दहा लाख लाभार्थी असे आहेत की त्यांनी आणखीन देखील आधारला बँक अकाउंट लिंक केलेलं नाही. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी डी बी टी पोर्टलवर प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांची माहिती भरवायची कारवाई युद्धपातळीवर करावी. म्हणजे जसं बघू शकता तुम्ही, जिल्हाधिकारी जे आहेत आपले म्हणजे ज्या जिल्ह्याचे त्या जिल्हाधिकाऱ्यांना असे डी बी टी पोर्टल म्हणजे D B T portal direct beneficiary transfer portal जे आहे आपले सरकारचं, त्याच्यावर म्हणजे त्याची माहिती संजय गांधी निराधार योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांची माहिती डी बी टी पोर्टलवर म्हणजे भरा त्यांची माहिती आणि भरल्यानंतरच त्यांना लाभ मिळणार आहे असं सांगितलं आहे. मग लवकरात लवकर जिल्हाधिकारी जे असतात त्याच्यामधले सर्वच्या सर्व जे अधिकारी आहेत त्यांना असे निर्देश देण्यात आलेले आहेत कठोरपणे की तुम्ही लवकरात लवकर जेवढं लवकर होईल तेवढं म्हणजे डी बी टी पोर्टलवर त्या लाभार्थ्यांची संख्या भरा आणि लाभार्थ्यांची म्हणजे पूर्णच्या पूर्ण माहिती भरा. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी डी बी टी पोर्टलवर प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांची माहिती भरण्याची कारवाई युद्ध पातळीवर करावी. म्हणजे अशी प्रलंबित म्हणजे आणखीन देखील ज्यांचं डी बी टी लिंक केलं नाही, डी बी टी आता समजा चालू करण्यात आलेला आहे आणि ज्यांचे आत्ता म्हणजे आणखीन देखील लाभार्थी जे डी बी टी लिंक करायचे त्यांची माहिती लवकरात लवकर युद्ध पातळीवर करा. कारण त्यांची एक वेबसाईट आलेली आहे, त्या वेबसाईटवर पण आपण एक व्हिडिओ नक्कीच आणूया आणि त्या वेबसाईटवर ते काम म्हणजे युद्ध पातळीवर म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये चालू आहे. मग आता पूर्णच्या पूर्ण डाटा काही म्हणजे जिल्ह्यांचा अपलोड देखील झालेला आहे, काही जिल्ह्यांचा राहिलेला आहे अपलोड म्हणजे त्या वेबसाईटवरती. तर लाभार्थ्यांचे आधार अद्ययावत करण्यासाठी तालुका व मंडळ स्तरावर विशेष मोहीम राबवावी. म्हणजे म्हणजे की तालुका स्तरावर म्हणजे तालुका वाईज जसं तुमचा जवळचा जे तालुका आहे, तुमचा जे गावाचा जे तालुका आहे त्या तालुक्यावर महा मंडळ स्तरावर विशेष मोहीम. विशेष मोहीम म्हणजे त्यांचे अधिकारी येणार किंवा तुमच्या गावामध्ये देखील त्यांचे अधिकारी येतील आणि जे जे संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी ज्यांचे आणखीन आधार प्रमाणीकरण बाकी आहे त्यांच्याकडून आधार प्रमाणीकरणासाठी त्यांना सांगण्यात येईल की तुम्ही लवकरात लवकर आधार प्रमाणीकरण करा, नाहीतर इथून पुढचे जे तुम्हाला हप्ते येणार आहेत ते हप्ते येणार नाहीत. त्याच्यामुळे लवकरात लवकर मित्रांनो जे संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ राज्य निवृत्ती वेतन योजना असो, तर भरपूर त्याच्यामध्ये योजना येते, दिव्यांग येते, त्याच्यामध्ये वृद्ध वृद्ध पेन्शन आहे, विधवा, सर्वच्या सर्व योजनांच्या लाभार्थ्यांना म्हणजे आता तालुका स्तरावर आपल्या गावावाईज म्हणजे त्यांचे एक दोन अधिकारी येतील आणि सांगण्यात असं येईल की बाबा तुम्ही आधार लिंक करून घ्या, नाहीतर तहसील कार्यालयामध्ये त्यांचा एक स्पेशल पेंडॉल म्हणजे की स्पेशल त्यांचा एक बेंच बसेल आणि त्या ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थींचा असं म्हणजे त्यां त्या ठिकाणी बॅनर लावण्यात येईल आणि त्या ठिकाणी जाऊन देखील तुम्ही चौकशी करू शकता की तुमचं म्हणजे पैसे का आलेले नाहीत तहसील कार्यालयामध्ये. आणि त्या ठिकाणी म्हणजे ते सांगतील की तुमचा आधार लिंक झालेला आहे का नाही ते, आणि मग हे माहिती भरण्याची कार्यवाही युद्धपातळीवर करावी. लाभार्थ्यांचे आधार अद्ययावत करण्यासाठी तालुका व मंडळ स्तरावर विशेष मोहीम राबवावी. तसेच पोर्टलवर नोंद नोंदणी झालेले व आधार प्रमाणीकरण न झालेल्या लाभार्थ्यांना यापुढे अर्थसहाय्य न मिळाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांची असेल. म्हणजे जसं बघू शकता पोर्टलवर नोंदणी केली म्हणजे पोर्टलवर अपलोड डाटा करण्यात आलेला डी बी टी पोर्टलवर आणि त्यांचे आणखीन देखील आधार प्रमाणीकरण झालेलं नाही. मग आधार प्रमाणीकरण न झालेल्या लाभार्थ्यांचे म्हणजे जिल्हाधिकारी जे आहेत आपले ज्या तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये येतात त्या जिल्हाधिकाऱ्यांचे अर्थसहाय्य सर्व जबाबदारी म्हणजे त्यांच्यावर येईल असे त्यात नमूद करण्यात आलेले आहे. म्हणजे जसं की त्यांच्यावर सर्वस्व जबाबदारी जिल्हाधिकारी यांचे डी एम जे असतात आपलं त्यांच्यावर येईल डिस्ट्रिक्ट मॅनेजरवर असे तर आहे. एकोणतीस लाख सत्याहत्तर हजार दोनशे पन्नास इतकी आहे संजय गांधी निराधार यो अनुदान योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांची संख्या. म्हणजे जसं बघू शकता एकोणतीस लाख सत्याहत्तर हजार दोनशे पन्नास इतके लाभार्थी आहेत संजय गांधी निराधार योजनेमध्ये किंवा श्रावणबाळ शिवराज्य जे जेवढे जेवढे निराधार योजनेत जेवढे जेवढे योजना येतात त्या लाभार्थी सत्तावीस एकोणतीस लाख सत्याहत्तर हजार दोनशे पन्नास आहे. ते योजनेतील लाभार्थी संख्या एकोणीस लाख चौऱ्याहत्तर हजार पंच्याऐंशी इतकी डी बी टी पोर्टलवर आधार प्रमाणीकरण झालेल्या लाभार्थ्यांची संख्या आहे. जसं बघू शकता तुम्ही एकोणीस लाख सत् चौऱ्याहत्तर हजार पंच्याऐंशी इतकी डी बी टी पोर्टल आधार प्रमाणीकरण झालेल्या लाभार्थ्यांची संख्या आहे. म्हणजे की आतापर्यंत एकोणीस लाख चौऱ्याहत्तर हजार पंच्याऐंशी लाभार्थ्यांनी Aadhaar Aadhaar card D B T link केलेलं आहे. तर लाभार्थ्यांची संख्या तर नऊ लाख पस्तीस हजार दोनशे सत्त्याण्णव एवढी संजय गांधी योजनेतील लाभार्थी संख्या. म्हणजे संजय गांधी निराधार योजनेत नऊ लाख पस्तीस हजार येतात. तर दहा लाख अडतीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांची संख्या म्हणजे दहा लाख अडतीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांची संख्या आहे. लाभार्थ्यांनी आधार प्रमाणीकरण करणे बंधनकारक आहे. त्यांनी ते लवकरात लवकर एका बँकेची बँकेशी जोडून करून घ्यावे. म्हणजे जसं बघू शकता आधार प्रमाणीकरण जे आहे ना नामदेव टिळेकर उपजिल्हाधिकारी कुळ कायदा पुणे, म्हणजे की नामदेव टिळेकर जे उपजिल्हाधिकारी आहेत पुण्याचे, त्यांनी सक्त निर्देश दिले आहेत की सांगितलं आहे की लाभार्थ्यांना आधार प्रमाणीकरण करणे बंधनकारक आहे व त्यांनी ते लवकरात लवकर एकाच बँकेशी जोडून करून घ्यावे. म्हणजे जसे की तुम्ही कोणत्या पण बँकेमध्ये जाऊन Aadhaar link bank account link करू शकता. आता भरपूर जणांचं असं पण आहे की आम्ही आधारला बँक अकाउंट लिंक आहे आम्ही, कारण की बाहेर म्हणजे सी एस सी केंद्रावर जाऊन आम्ही पैसे काढतो, पण ते वेगळं असतं आणि ते आधार लिंक डी बी टी वेगळं असते. त्याच्यामध्ये भरपूर वेगळे वेगळे प्रमाणीकरण येतात. त्याच्यासाठी तुम्हाला सर्वात सोपा पर्याय म्हणजे अगोदर देखील तुमचं कोणत्या पण बँक अकाउंटमध्ये खातं असू द्या, तुम्ही इंडियन पोस्ट पेमेंट बँकमध्ये खातं उघडा आणि त्या ठिकाणी समजा अगोदर देखील तुम्हाला वाटत असेल दुसऱ्या बँक, पण इंडियन पोस्ट पेमेंट बँकमध्ये खातं उघडा आणि त्या ठिकाणी खातं उघडल्यानंतर एक ते दोन दिवसामध्ये तुमचं आधार प्रमाणीकरण, कारण त्यांना खातं उघडताना असं सांगण्यात सांगा की आम्हाला आधार प्रमाणीकरण डी बी टी लिंक आमच्या निराधार योजनेचे पैसे डी बी टीने पडणार आहेत, आधार कार्डला बँक अकाउंट लिंक. मग ते तुमचं ए दोन ते तीन दिवसात आधारला बँक अकाउंट लिंक होऊन जाईल. इंडियन पोस्ट पेमेंट बँकला एका मिनिटामध्ये तुमचं म्हणजे अकाउंट नंबर देखील तुमच्या हातामध्ये येईल, पासबुक देखील त्याचा एका मिनिटामध्ये इंडियन पोस्ट पेमेंट बँकमध्ये अकाउंट उघडल्यानंतर येईल. आणि अकाउंट तुमचं इंडियन पोस्ट पेमेंट बँकमध्ये उघडल्यानंतर तुमच्या दोन ते तीन दिवसात आधार डी बी टी लिंक झाल्यानंतर तुमचे जे राहिलेले हप्ते जानेवारीचा असो किंवा डिसेंबरचा असो किंवा फेब्रुवारीचा हप्ता जो येणार आहे, जानेवारीचा हप्ता, डिसेंबरचा आणि फेब्रुवारीचा, हे तिन्ही हप्ते तुमच्या आधार कार्डला बँक अकाउंट लिंक असणाऱ्या खात्यामध्ये येतील. काही जणांचं तर असं म्हणणं आहे की सप्टेंबरपासून पैसे आलेले नाही, ते देखील तुमच्या खात्यामध्ये येतील. थोडा वेळ लागेल, कारण की भरपूर म्हणजे कमी प्रमाणामध्ये अल्प प्रमाणामध्ये वाटप चालू आहे. तर अल्प प्रमाणामध्ये वाटप चालू असल्यामुळे टप्प्याटप्प्याने जे लाभार्थी आहेत त्यांचे पडताळणी करून त्यांचं पोर्टलवर अपलोड डाटा करण्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागत आहे आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे नक्कीच येतील. आजचा जर तुम्हाला अपडेट आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद.